असं बोलतो की पावसाच्या दिवसात रायगडावरनं स्वर्गच दिसतो. हे स्वर्गच पाहण्यासाठी आम्ही सगळे मित्र निघलेलो रायगडला जाण्यासाठी. त्यासाठी आम्ही दिवस निवडला होता 6 जून, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा दिवस. रायगडावर येण्याचा आपला सेकंड टाईम होता आणि ह्या आधी आपण सुद्धा 6 जूनला एकदा आलेलो आहे. सर्वप्रथम आम्ही हडपसरला एका जागेवरती येऊन सर्वजण भेटलो.
मित्रांनो, तर आता आम्ही जायला निघलेलो आहे रायगडला. तर आता आपण आलेलो आहे पुण्यात, तर बघू शकता. तर आपण येऊन पोहोचलेलो आहे आता कर्वेनगरला. तर इथनं पुढे आपण लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करत आहे.
सर्वप्रथम आम्ही पिरंगुटमध्ये आल्या आल्या पहिले गाडीमध्ये पेट्रोल फुल करून घेतलं आणि जेणेकरून आम्हाला रायगडमध्ये जाताना कुठं स्टॉप नाही घ्यावा लागेल. त्यानंतर एका जागेवरती थांबून जेवणसुद्धा करून घेतलं. गाडी चालवताना झोप यायला लागलेली म्हणून एका जागेवरती चहा पिण्याचा निर्णय घेतला.
आता मस्त घरापासून निघलेलो आम्ही, 6 तास झालेलं आहे.
आम्ही इकडेच यांचं अजून.
पेट्रोल भरण्याचा एक ब्रेक, एकदा जेवायचा ब्रेक, परत नाश्त्याचा पण एक ब्रेक.
आम्हाला जिथपर्यंत जायचं, आमची मंजिल अजून लय लांब राहिली.
अजून आम्हाला 53 किलोमीटर जायचंय आणि घरून दाखवत होतं 49 किलोमीटर. 6 तासात.
इथून घर अजून 100 किलोमीटर रिटर्न जाऊ शकतो आम्ही रिटर्न अजून.
तिथनं पुढं आम्ही पुढच्या वाटचालीस लागलो.
तर मित्रांनो, आम्ही गडाच्या इतक्या जवळ आलेलो आहे की आम्हाला पुढच्या
आणि थोडं थोडं रायगडच्या जवळ गेल्यावरती आम्हाला रायगड किल्ल्यावरच्या लाईटीसुद्धा दिसायला लागलेल्या. किल्ल्याच्या अलीकडे 3 किलोमीटर आम्हाला आधी गाडी पार्क करायला लावली आणि तिकडून आम्हाला एका बसमध्ये किल्ल्यावरती घेऊन जाण्यात आलं.
जय जय शिवाजी महादेव.
बसमध्ये बसल्यावरती सगळ्या मावळ्यांनी एका सुरात घोषणा देण्यात आली आणि तिकडून आम्ही प्रवास सुरू केला किल्ल्यावर जाण्यासाठी.
तुमच्या भावाने डायरेक्ट आता जंगलातला रस्ता शोधून काढलेला. थोड्याच वेळा ट्रेकिंग करायला लागल्यावरती तर तुम्ही बघू शकता किती घनदाट झाडे आहे. तर त्या साईडला वरतून इकडून शॉर्टकट होता, नाही तर अर्धा किलोमीटर आम्हाला परत फिरून यायला लागलं असतं. तर आता आम्ही चाललेलो आहे शॉर्टकटनी.
आम्ही तर हा शॉर्टकट घेतला होता, पण त्यात आमच्या इथल्या एका माणसाला वरती चढताच येत नव्हतं. तर सर्वजण त्याची बघून मजा घेत होतो आणि तिकडून पहिलं बाहेर निघलो.
जंगलाच्या रस्त्यात आल्यामुळे ना अख्खाच्या अख्खं 1 किलोमीटर वाचवलंय. हा तोच माणूस आहे जो बोलत होता, मम्मी नको, मम्मी नको, मी इथनं परत जाणार. मित्रांनो, आम्ही सर्वात पहिले माणसं असताना रायगडला यायला लागतं 3 तास. तसं आम्ही निघलेलो 6ला आणि इकडे यायला वाजवलेत आम्ही रात्रीचे 2. म्हणजे समजू शकता आम्हाला किती टाइम लागला असेल इथवर पोहोचण्यासाठी.
आम्ही स्टार्ट केलं आताच,
आणि आता आम्ही ट्रॅकिंग चालू केलेली आहे. तर आता 2 ते 3 तास आम्ही वरती जायला लागतील.
लवकरच पोहोचतो.
इकडे मी स्वतः आत्तापर्यंत 3दा बसलोय आणि ती मुलगा बघा इतका बारीक असून पण इतक्या वरती आलाय आता इतक्या लांब.
मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो होतो 2ला आणि आत्ता वाजले होते सकाळचे 4. त्यांना झोप येत होती किंवा काय होत होतं, कारण की एकच एक्साइटमेंट होती, किल्ल्यावरती कधी जाईन आणि कधी किल्ल्यावरचा जो शिवराज्याभिषेकाचा सोहळा आहे तो पाहीन, ह्याचीच एक्साइटमेंट मनाला लागली होती. आणि बघता बघता आम्ही येऊन पोचलो महादरवाजापाशी आणि तिथून आम्ही वरती जायला चालू केलं. महादरवाजापासून वरती जाण्याचं फक्त आता अंतर राहिलं होतं 25%, पण ते 25% खूप हार्ड आणि मुश्किलवाले होते. ते कसे तरी आम्ही पार करून वरती येऊन पोचलो.
इथं बाजार भरायचा अगोदर सगळा
हां,
महाराजांच्या काळात.
हे बघ, 2 वाजता ट्रॅक चालू केला होता आणि सकाळच्या 5 वाजता आम्ही येऊन वरती पोचलो आणि पहिलं झोपून घेतलं, जेणेकरून उद्या सकाळचा जो सोहळा आहे तो पाहता यायला पाहिजे म्हणून. मॉर्निंगला सर्वप्रथम उठून बघतोय तर सगळीकडे चौबाजूला नुसते शिवभक्तांनी गर्दीच केली होती. जसं की तुम्ही बघू शकत होता, मॉर्निंगचा रायगडावरचा हा व्ह्यू होता आणि सर्व शिवभक्त
कमांडो सारखे आता आमचे कपडे झालेले.
नगरखान्याकडे जायला निघलेले, कारण की वेगवेगळ्या जागेवरनं शिवाजी महाराजांची पालखी येत असती. ते पाहण्यासाठी आम्ही सुद्धा निघलो नगरखान्याकडे जाण्यासाठी. ढोल ताशांच्या गजरामध्ये सर्व पालख्यांचं आगमन केलं जात होतं. तसेच वेगवेगळ्या ठिकाणावरनं आणि वेगवेगळ्या तालुक्यांमधनं, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं शिवभक्त येत होते आणि तसेच वेगवेगळ्या तालुक्यातले पालख्यासुद्धा येत होत्या. जसं की तुम्ही बघत असाल की हा जल्लोष खूप मोठा होता.
पुढं खूप वेळ थांबल्याच्या नंतर आम्ही महाराजांचं दर्शन करण्यासाठी नगरखान्याच्या आतमध्ये प्रवेश केला, पण पुढं गर्दी असल्यामुळं आम्हाला आतमध्ये जाता नाही आलं. महाराजांचं दर्शन करून घेतलं आणि तिकडून आम्ही येऊन पोचलो थेट होळीच्या माळावरती.
आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात खाऱ्याकडे.
गँग गँग गायब झाली.
गँग हरवलेली आहे. गँगला सापडायचं आम्ही थोडाफार वेळेचा विलंब न लावता खालच्या दिशेने.
डायरेक्ट खाली वाटचाल सुरुवात केली. म्हणलं त्याच्यात अजून वेळ जाईल आपला.
Time is money.
<laughs> गँग वाटलं होतं गँग.
खाली उतरत असताना रायगडावरती पाऊस झालेला होता, त्यामुळे छोटे छोटे धबधबे सुद्धा चालू झाले होते. डोळ्याचे सुद्धा पारणे फिटतील असा व्ह्यू पाहून आम्ही किल्ला उतरण्यास सुरुवात केली.
अगं मागे
असेच आपण येणाऱ्या पिढीला आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यावरती घेऊन सुद्धा गेलं पाहिजे आणि त्यांना त्यांचा इतिहास कळून दिला पाहिजे. रायगडावरती उतरताना एका जागेवरती थांबून आम्ही हा व्ह्यू पाहिला. जितके लोक खाली येत होते तितकेच लोक वरती सुद्धा जात होते अजून सुद्धा.
फायनली आम्ही खाली येऊन पोचलो.
टाकलेलं सोडून
टकला अजून आहे वरती.
त्याचा अजूनही आम्हाला कॉन्टॅक्ट भेटलेला नाही, त्यामुळे आम्ही त्याला सोडून घरी पण येण्याची शक्यता नाही.
तर त्याचं बघा ना आता. आता बघू काय होतंय हे तुम्हाला लवकरच कळेल. आम्ही टकलोला घेऊन येतोय का टकलोला सोडून येतोय.
लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल.
गडावरनं खाली आल्यावरती आम्हाला सापडली एक विहीर. तिकडं आम्ही स्विमिंग करणारच होतो की तो त्याआधी एक दादा आले आणि त्यांनी आम्हाला असं काहीतरी सांगितलं.
गणेश शेठ आपल्याला कोकणातली मजा दाखवणार आहे. या विहीर बघू शकता किती स्वच्छ पाणी.
आपल्याला आता भेटले आहे विहीर आता आपण त्यात थोडस आनंद घेणार आहोत.
आता आपण ह्याच्यात पाहणार आहे.
अरे मित्र, पियायचं पाणी आणि आपण त्याच्यामध्ये पोहणार नाही, आपणच घाण करायची प्यायच्या ह्याच्यात.
चालेल चालेल, आता आम्ही चाललो घरी.
ओके ओके दादा, कॅन्सल पोवायचे.
दादा असं बोलल्याच्या नंतर आम्ही तिकडून थेट निघलो घरी जाण्यासाठी. तिकडून आम्ही ठरवलं कुंभे वॉटरफॉलला जायचं. या ठिकाणी विजय थलापतीच्या मूवी वारिस ह्या पिक्चरची सुद्धा शूटिंग झाली आहे. ह्या वॉटरफॉलविषयी डायरेक्ट आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे यूट्यूबसाठी लॉंगवाला. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येत्या काही दिवसात तुम्हाला तो ब्लॉगसुद्धा पाहायला भेटेल. तो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.